Welcome to my new blog. आज तारीख आहे अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आम्ही आलो या बंगल्याचं लाईट फिटिंग करायला. जो समोर दिसतोय नाही बंगला, हे जर लाईट फिटिंग करावलं आहे. निम्म्या लाईटा बसवल्यात, एक दोन तीन लाईटा आता राहिल्या त्या, नाहीतर संपले का मग बोर्ड बिर्ड राहिले ते लाईटीचे बसवायचे. बाकीच्या लाईटा या ह्या काय गॅलरीतल्या लाईटा या लावल्या त्या, हे पलीकडच्या गॅलरीत राहिल्या त्या, बाकीच्या सगळ्या लाईटा बसवल्या त्या. आता दोन, आता वाजले त्या दोन. आता जेवण म्हणलं, आता जेवणच घ्यावं, जेवलो आता. आणि आता जेवण एक अर्धा तास बसायचं, अर्धा तास बसून मग काय असेल ते किरकोळ लाईटा बसवायच्या आणि मग दुसरीकडे एक पायपा टाकायच्या त्या, म्हणजे इथंच आहे, जरा एक किलोमीटर लांब आहे, इथल्या इथल्याच गावात आहे. पायपा टाकायच्या त्या तिथल्या, तिकडं तीन वाजता जायचं पायपा टाकाय, म्हणजे सहा वाजेपर्यंत पायपा टाकून होते. अरे ऊसात मांजर आले, हो गेलं पळून मांजर. तर कसं काय मांजर आलं एवढ्या रानात, कुठं कुणाचं हाय? या काय कुणाचं मांजर आहे काय माहिती, एवढं लांब आलंय, बहुतेक तिकडंच असेल घर. काय काय पाहिजे? म्याव म्याव करायला लागले बघ, कोणाचं आहे काय माहिती, ऊसात आले नेमकं आहे कोणाचं तीच काय. इकडं पण कोणाचं घर नाही, चपाती पण नाही मला द्यायला, संपली आत्ताच जेवलो ना, नाही तर दिली असती चपाती. तुम्हाला दाखवतो लाईटा बसवल्या त्या कशा, ते आत बंगल्यात जातो आणि तुम्हाला दाखवतो, म्हणजे लाईटा कुठल्या कुठल्या बसवल्यात, कशा बसवल्यात दाखवतो. चला. तर दगडं लय येते, काटं लय येते, बघून चालायला लागते इथं. ह्यो बंगला आहे. या वरच्या लाईटा काय बसवा येत नाही त्या, कारण वर पायड्या घाट पायड्या घातल्याशिवाय वरच्या लाईटा बसवता येणार नाही. या कडेच्या तेवढ्या लावल्या या तीन, कारण की हे ह्याच्यावरून लावलो ना वरतं, इथले एक लावल्या, किचनमधल्या पण लावल्या, काय किचनमधल्या लावल्या सगळ्या, किचनमधल्या लावल्या, इकडच्या पण लावल्या, हॉलमधल्या, हे काय हॉलमधल्या लावल्या आणि वरच्या पण लावल्या त्या सगळ्या. वर वर पण दोन हॉल आहेत तिकडं, वरच्या पण लाईटा लावल्या त्या. आता ह्या लाईटा जेव्हा पायाड घालेल तेव्हाच लावता येणार, कारण की लय उंच आहे, खाली पायाड घातल्याशिवाय लावताच येणार नाही त्या लाईटा. थोडा वेळ जरा अर्धा तास आराम करायचा, मग पायपा टाकायला जायचं. आता स्लॅबमध्ये पायपा टाकायचा, आता जायचं थोड्या वेळानं, एक अर्धा तास जरा आराम करायचा. इथलं आमचं काम झालेलं आहे. आता वाजले तीन, आता चाललो आहे आम्ही पायपा टाकायला स्लॅबमध्ये. गाडीला पिशवी बिशवी अडकवल्या, हे काय पिशवी बिशवी सगळं अडकवल्या. एक गडी आमचा आहे तो आतमध्ये कपडे बिपडे बदलायला लागला आहे. तर त्याचं कपडे बदलून झाल्या हो, गाडीला किक मारायची आणि डायरेक्ट तिकडच्या साईडवर जायचं पायपा टाकायला, कारण की तिकडं आता उद्या स्लॅब आहे, त्यामुळे आज पायपा टाकायला लागणार आहे. चला जाऊयात. भाऊ काहीतरी खाण्यामध्ये व्यस्त आहेत. हे चल की लवकर, तीन वाजले. भावांचं खाऊन झाले आता. आता किक मारले गेले की भाऊ येते ती बघा. तीन वाजले, लवकर चला बाबा. कडं काय ट्रॅक्टर आला काय? ये ये लवकर लवकर, ट्रॅक्टर आलाय. ये ये शिस्तात ये. हा एवढा स्लॅब आहे, to be H K slab आहे. एवढ्या पायपा टाकायच्या इथं बघा. ते फोनवर बोलत बसलाय. एवढ्या पायपा टाकायच्या बघा. आता किती वेळ लागतोय काय माहिती, तीन तास लागतील आता एवढ्याला. होय रे लय. हा बारक्या लय स्लॅब मोठा आहे लागा लागा. मला वाटलं एवढं एवढं असं लयच मोठा आहे. पायपा पुरतील का एवढ्या? सांगतो चाळीस घे. ऐकणार. आता पायपा पुरतील ना काय माहिती, एवढा मोठा स्लॅब आहे म्हणल्यावर, आहे ना? बरं कसं टाकायचं म्हणजे सगळं हे करून मापून वाळू टाकाय बरं. कुठं कुठं जंक्शन आहे तिथं वाळू टाकायला लागते. निम्मं झालं आहे पाईपाचं, इकडनं ही सगळं झालं आहे पाईप टाकून, आणि इकडं पण झालं आहे सगळं अर्धं झालं आहे. अर्धं झालं तर अर्धं काय होणार नाही, कारण की उशीर होणार ना, आणि पाईपा पण नाही त्या. ही इकडनं झालं आहे, एवढं राहिले, ही एवढं राहिले अर्धा गाळा ही राहिला आहे. आता ही झालं आहे, ही झाले, कारण की एवढ्या पाईपात काय पुरणार नाही. ही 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 सगळं पायपा हे करायच्या म्हणल्यावर ते पायपा राहिल्यात आता किती, सहा राहिले त्या. आता ही एवढं काय सहा पायपात होणार नाही. ही ही अजून पलीकडं ती तुकडं लावायचे तिकडं इकडं तिकडं. हे बघा, हे असं दिसतंय बघा, सगळं पायपिंग केलं आहे. आता एवढ्या पाईपात पुरणार नाही, आता सकाळी आणायला लागणार पायपा. पायपा आता आणल्याशिवाय पर्याय नाही, कारण की एवढ्या पाईपात पुरतच नाही ना. हे रानात साईट आहे ना हे, हे काय सगळीकडं रानच आहे. शाळगावमध्ये आहे मी आम्ही आता. आता झालं आहे सहा वाजले. हे कुठे गेला काय माहिती. इकडं थांबलाय वाटतं ह्यो. ह्यो खाली थांबलाय, कारण की आता ते म्हणते बास करूया, सहा वाजले आता घरी जाऊया. बास करायचं ना? होय रे, बास नको कराय, बास करूया.
बस पुरे.
पायपा कुठं आहे ते?
हाय ती पाईप हाय तेवढं तर तडकं.
एक दोन गाळ्या काय होतील ते सकाळी परत ताप वाचला आपला आणि फाटेल आणि
पाईप आहे ते <laughs>
पाय पाय ते अजून पाच पाय पाच तर हम्म सकाळी तर यायला लागणार आहे विषय नाही.
सकाळी यायचं त्याला काय, मग कशाला गडबड करायची आपण. घामाना आहे आलाय नको वाटते सगळा घाम घाम. हे काय एवढंच राहिले आपले. हा एवढं झालंय सगळं.
ते पाय
पाईप देऊ, एवढं पाईप पुरते का?
राहू राहू दे.
हा राहू दे कर. इकडंच राहिलं ही इथनं जातं का आतनं त्याला का बार पाईपा घालायची म्हणजे अवघडच आहे, आहे का नाही? लागतंय हाताला. तिथले तिथं घाल की कुठेतरी, होय रे, तिथं घाल की कुठेतरी, मॅच कर की तिथल्या तिथं. ही पाईप जात नसली तर.